दिनांक 16 मे 2025 रोजी मराठवाडा पद्मशाली महासभेअंतर्गत मराठवाडा पद्मशाली महिला संघटना, नांदेड जिल्हा युवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेले आहे. हा विवाह सोहळ्यात जास्तीत जास्त वधूवरांनी भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा आणि या विवाह सोहळ्यात अनेक दानशूर व्यक्तींनी मंगळसूत्रासह सगळे ज्या ज्या लग्नाला ज्या ज्या काही लागतील त्या सगळ्या वस्तू त्यांनी मिळणार त्यांना देणार आहोत. आणि लग्नसुद्धा भव्य दिव्य असं वरात काढून शहरामध्ये, नांदेड शहरामध्ये विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. मातोश्री मंगल कार्यालय, कौठा, नांदेड येथे कार्यक्रम होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून येणाऱ्या रविवारी 13 तारखेला माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या अध्यक्षतेखाली विवाह मेळावासहित SBCच्या ज्वलंत प्रश्नाबद्दल सुद्धा चर्चा करण्यासाठी एक बैठक ठेवण्यात आलेली आहे. तरी मला सर्व पद्मशाली बांधवांना आव्हान आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने बंधू भगिनी उपस्थित राहून या कार्यक्रमामध्ये आपले विचार मांडावे आणि सहकार्य करावं मराठवाडा पद्मशाली महासभेला. सगळ्यांना पुनश्च एकदा आवाहन करू, आपण जास्तीत जास्त समाज बांधव उद्या येणारा 13वा आढावा बैठकीमध्ये उपस्थित राहू, कार्यक्रम यशस्वी करावं. जय मार्कंडे.